नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आज 26 जुलैला छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळी विधानसभा निवडणुकीवर बोलताना 29 ऑगस्टला सर्व मराठा समाज एकत्र येणार आणि त्यावेळी विधानसभा निवडणूक लढवायची की नाही हे ठरवणार, असं ते म्हणाले. यासोबतच मला राजकारणात जायचं नाही, पण आता पर्याय नाही, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले.
लोक तुमच्यावर टीका करत होते, पण आता भाजपचे जवळपास बऱ्यापैकी नेते तुमच्यावर आता टीका करायला लागले आणि ते उघडपणे टीका होत आहे. काय म्हणजे त्याचं कारण काय असावं, काय वाटतं?
बिथरले, डोके कामातून गेले त्यांचे, डोके कामातून गेले. त्यांना काहीच कळा नाही याला रोखावं कसं. यांनी गोरगरिबाला न्याय द्यायचं ठरवलंय, गोरगरीब मोठा करायचा ठरवलाय, बिघडून गेले. त्यांना असं बिचाळल्यासारखं काय करावं काहीच कळाना. ते शेपटा जाळी डोक्यात झाल्यासारखे नाही ते किडे होते, तसं झालंय. त्यांना काय करावंच कळायना. ते आता ते बिथरले. आता काय असतं शेवटी त्यांना माहित नाही, पिसाळ्या कुत्र्याला एखादा पिसाळलेला कुत्रा असल्यावर त्याला कसं रोखते हे त्यांना माहिती आहे, कळलं त्यांना. आणि आम्ही बावं देत नाही त्यांना. आम्ही तेव्हाच ओळखले यांचं ज्ञान कुठपर्यंत, यांची बुद्धी कुठपर्यंत आहे. हे किती नुसतं म्हणतो आपण राजकारणी मोठ्या गाडीत बसतो, उगाच कपडे घालतो, लांब लांब जगे घालतो, ते आमच्या लक्षात आलं आता यांना किती ज्ञान आहे, कोणत्या टोकाला चालले आणि कसलं बोलते, यांची लायकी काय, किती प्रतिष्ठा आहे यांची, किती उच्च दर्जाचे हे आधी वाटत होतं. पण ते आता काय ते लक्षात आलं, हे चिचुरे चाळे करायला लागले, त्याचे चिल्लर चाळे. ते लक्षात आलं की हे पूर्ण हपकाल्या. शेवटी मराठ्यांपुढं तुम्ही जर शांत नाही बसले तर मराठ्यांना तुम्ही असं डिवचत जर राहिले, गोरगरीब मराठ्यांसाठी मी लढतोय आणि तुम्ही मला उघडं पाडायचा अडवायचा प्रयत्न करायला लागले तर तुम्ही राजकीय करिअर, तुम्ही राजकीय तुमच्या जीवनातून 100% मराठा तुम्हाला संपवणार. आज प्रत्येकाला वाटतं असं काय करता, ग्रामीण भागातला मराठा असू द्या, शेतकरी असू द्या, त्याला वाटतं माझ्या लेकराचं कल्याण व्हावं. गावखेड्यात व्यवसाय करणारे छोटे छोटे, त्यांना वाटतं आमचे लेकरं मोठे व्हावे, आमचे टपरे चालायला लागलेत पोरं. हा, मी सिरियस सांगतो तुम्हाला, टपऱ्या चालून पोटं भरायला लागले, रिक्षा चालून आमचे पोरं पोटं भरायला लागले, लोकांचे ट्रॅक्टरने नांगरटी करून पोटं भरायला लागले. त्यांनाही वाटतं, त्या ड्रायव्हरला वाटतं, जीपवर किन्नर राहणाऱ्या ड्रायव्हर राहणाऱ्या माणसाला वाटतं माझं लेकरू मोठं व्हावं. ट्रकवर ड्रायव्हर आहेत आमचे, ट्रकवर किन्नर म्हणून सुद्धा काम करते, त्यांनाही वाटतं. कंपन्यामध्ये सफाई कामगार म्हणून आमचे पोरं काम करायला लागले, कंपन्यामध्ये छोट्या छोट्या नोकरीत काम करायला लागले, लेबर म्हणून काम करायला लागले. त्या पोरांनाही वाटतं, त्या माणसालाही वाटतं आपण आयुष्यभर आता इतकं लढायचंय तर आपले लेकरं मोठे झाले पाहिजेत, आपण किती दिवस आता कष्ट करायचे. भाजीपाला विकणारे लोक आहेत शहरात आमचे, शहर आहे खूप अडचणीत हालाकीचे दिवस काढून काढून पोरं शिकवलेत, नोकऱ्याला लागत नाही, त्यांनाही स्वप्न आहे. आता शहरी भागाचा विषय जर घेतला, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आयुष्यभर कंपन्यात कामं करतात, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाली करतात आमचे लोक, मराठा समाजाचे. बस गाड्यात असतील, कशातही असतील, छोटे छोटे रिक्षे चालवतील, काही व्यवसाय टाकतील, कुणी छोटंसं हॉटेल टाकन, कुणी किराणा दुकान टाकतंय, कुणी रस्त्यावरती पावाचा वडापावाचा गाडा लावतोय. त्यांना सगळ्यांना आशा आहे ना, आमचे सुद्धा लेकरं मोठे झाले पाहिजे. आम्ही पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरात जाऊन किती दिवस आता काबाड कष्ट करायचे, आमचंही लेकरू अधिकारी झालं पाहिजे, तेही शिकलं पाहिजे, तेही स्वप्न बघतात. त्यामुळं शहरापासूनचा मराठा सुद्धा खवळला आहे. तर ग्रामीण भागापर्यंत सगळा मराठा खवळला की राजकारणी लोक आपला फायदा घ्यायले आणि मी समाजासाठी त्या गोरगरिबांसाठी काम करतो आणि हे लोक मला टार्गेट करायला लागले. सत्तेत असून सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडायच्या असतात, काही धरायच्या असतात, हे लावून धरतात. याच्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा मराठ्यांचा, शहरातल्या मराठ्यासह खेड्यातल्या मराठ्यात प्रचंड रोष. मराठी सुद्धा आता त्यांना जशाल तसं उत्तर द्यायला लागले जागच्या जाग्यावर.
तर प्रामुख्याने तुमच्यावर जी टीका केली जाते भाजपकडून, सगळ्यांच्या मध्ये एक महत्वाची आरोप आहे की तुम्ही शरद पवारांची माणसं.
काय ते मी म्हणलं ते पागल झाले. काही दिवसांनी त्यांचं लयच अवघड व्हायचं अंदाज दिसतोय, लयच कोणत्या डॉक्टरांना नीट होते नाही पण इतके भयान झाले, कळतच नाही त्यांना काय झालंय काय नाही. चांगली गोष्ट आहे, मी म्हणतो मला आता काहीच वाटत नाही त्यांचं. मी माझं ध्येय क्लिअर केले सध्या. मी तुम्हाला परवाच सांगितलं, तिसरा दिवस आहे सांगितलं, मी आता 7-8 दिवस त्यांना काय बोलणारच नाही. माझं ध्येय ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळवून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन 2024 धिंगाणाच सगळे पाडापाडी करून टाकायची याची. जाऊ दे, 7-8 दिवसांनी बघतो कोण कोण मग असे धुतो ना नाही ग बसल्यावर का बोललेच नाही पाहिजे.
बरं, देवेंद्र फडणवीस आणि काही महत्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत, की मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही. तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे?
मला याच्याही पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं.
क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा, कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवर करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसते, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे. लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही देणार, मग ते नाही म्हणले मग आमचं वाटोळं करता काय? ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळं करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
पाटील, थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, क्लिअर करा. फार मोठं स्टेटमेंट आहे. फडणवीस शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायची तुमची भूमिका आहे, हे खरं आहे?
मी ऐकलं म्हणतो ना, मी ऐकलं म्हणून.
काय म्हणाले?
त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात, तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तर शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब असे नाव घेतले त्यांनी त्याच्यात. आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तुमचं म्हणणं काय, द्यायचंय की नाही? मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्यायचं, आणि जर ते म्हणत नसते तर वाट बघू. या मताची मराठी कोणाची वाट बघायची गरज नाही. ते म्हणले तर द्यायचं, नाही म्हणले तर नाही द्यायचं. त्या भूमिकेवर सरकारने राहायचंच नाही. आपण आपलं ठरवायचं, चल आम्हाला द्यायचं, तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही देणार, तुमचंच रूप बदलून जाईल.
पाटील, या तिन्ही पक्षाला पहिले फायदा झालेला आहे लोकसभेला, शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील, मग तरी सुद्धा ठोक भूमिका घेताना दिसत नाहीत, मग त्यांच्या विरुद्ध कसा आपला लढा राहील?
नाही नाही, आता ते 29 तारखेला ठरवणार आपण, परंतु भूमिका काय असते माहितीये का, की शेवटी त्यांनी ठरवायचं असतं की काय करायला पाहिजे, घ्यायचंय की नाही. ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता, तर मेसेज समाज डोक्यावर घेऊन नाच. कोणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही. आता ते व्हिडिओ सापडायचा नाही एखाद्या दिवस, मला रात्री टाकला होता कोणीतरी, मी लगेच दाखवत असतो, जिथले तिथंच आपलं असतं.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.